ज्या विद्यार्थ्यांचे पालक जागरूक आहेत, समजदार आहेत आणि त्यांना असं वाटतं की माझ्या मुलाचं शिक्षण हे अगदी चांगल्या आणि स्पर्धात्मक पद्धतीनं होणं गरजेचं आहे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आवर्जून. पालक मित्र हो, खरं तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे आणि विशेषतः अशा पालकांसाठी ज्यांची मुलं इयत्ता पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी किंवा किमान आठवीपर्यंत शिकत आहेत. तर बऱ्याच वेळेस काय होतं की आपल्याला सर्व माहिती असून, आपल्याला चांगलं नॉलेज असून सुद्धा आपण काय करतो, करूयात पुढे वेळ आहे आपल्याकडे, करूया पुढे वेळ आहे, आता तर पहिलीत आहे, आता तर दुसरीत आहे, तिसरीला गेल्यावर पाहूयात, तिसरी संपते ते मग म्हणतात चौथीला गेल्यावर बघूयात, चौथी संपल्यावर असं म्हणतात की दिवाळीत बघूयात, चौथी संपल्या संपल्या उन्हाळ्यात फुल वेळ देऊयात. तर असं होत नाही. तुमचा मुलगा जर स्पर्धा परीक्षेमध्ये यायचा असेल तर त्यासाठी फक्त एक महिना, एक वर्ष, 2 वर्ष पुरेसे नाहीत, तर किमान 4 वर्षाचा कालावधी जेव्हा आपण काळजीपूर्वक अभ्यास करून घेतो तेव्हाच त्या विद्यार्थ्याला अभ्यासाची सवय लागते. बऱ्याच पालकांना म्हणजे असं पण जाणवत असेल की आपला विद्यार्थी हुशार तर आहे, पण मग स्कॉलरशिपला मार्क का कमी आले, नवोदयला का सिलेक्ट झाला नाही, किंवा सैनिकी स्कूलची तयारी होईल का नाही, असे अनेक प्रश्न जेव्हा तुमच्या मनामध्ये येतात तेव्हा हे प्रश्न आपल्याला डायरेक्ट पाचवीमध्ये आल्यानंतरच का पडतात? आता बऱ्याच पालकांना हेही माहीत नाही की स्कॉलरशिपची परीक्षा आता चौथी आणि सातवीला नसून पाचवी आणि आठवीला आहे. हा बदल आपण समजून घेतला पाहिजे. पूर्वीच्या काळी स्कॉलरशिप परीक्षा चौथीला असायची, सातवीला असायची, परंतु आता तसं नाही. तर आता स्कॉलरशिप परीक्षा पाचवीला आहे, आठवीला आहे. तर हे माहिती करून घेणं गरजेचं आहे. तर तुमचा जर विद्यार्थी येत्या 1-2 वर्षामध्ये पाचवीला येणार असेल तर लक्षात घ्या, पाचवीला 3 परीक्षा हा विद्यार्थी देऊ शकतो, ज्या त्याच्या जीवनातल्या अतिशय महत्त्वाच्या आणि टर्निंग पॉइंट ठरू शकतात. प्रत्येक पालकांना असं वाटतं की दहावीलाच टर्निंग पॉइंट आहे, तर अजिबात असं नाही. तर पाचवीपासूनच टर्निंग पॉइंट आपल्या विद्यार्थ्यांना आपण देऊ शकतात. आणि जर आपला विद्यार्थी पाचवीला शिकत असेल तर पाचवीमध्ये एकूण 3 परीक्षा या ठिकाणी पाहू शकतात. नवोदय विद्यालयाची प्रवेश परीक्षा आहे, सैनिकी स्कूलची परीक्षा आहे आणि स्कॉलरशिपची परीक्षा आहे. अशा एकूण 3 परीक्षा आहेत. या 3 परीक्षेमध्ये आपला विद्यार्थी यशस्वी होऊ शकतो आणि त्यासाठी गरज आहे आपल्याला जाणून घेण्याची.
तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त पालकांना जागं करायचं आहे मला की तुम्ही जाणून घ्या कोणत्या वर्गामध्ये कोणत्या परीक्षा आहेत. बरेच विद्यार्थी हे चौथी आणि पाचवीमध्ये आल्यानंतर पालक असे विचार करतात की मला ग्रामीण भागातून प्रवेश घ्यायचा आहे. तुमच्या माहितीस्तव सांगतो, नवोदयसाठी जर आपल्या विद्यार्थ्यांना प्रवेश हवा असेल आणि तो जर ग्रामीण भागातून घेतला तर विद्यार्थी संख्या जास्त सिलेक्ट केली जाते ग्रामीण भागातनं, आणि शहरी भाग आणि ग्रामीण भाग याच्या मेरिटमध्ये पण खूप मोठा तफावत असते. पण त्यासाठी नियम काय आहे तर तुमचा विद्यार्थी तिसरी पासून ग्रामीणमध्ये असला पाहिजे. म्हणजे जर तुमचा विद्यार्थी तिसरीमध्ये एक वर्ष जरी शहरात गेला आणि तुम्ही पुन्हा चौथीला आणि पाचवीला ग्रामीण किंवा खेडेगावामध्ये घेऊन गेलात तर तो ग्रामीण होत नाही. म्हणजे जर ग्रामीणमधून आपल्याला नवोदयसाठी प्रवेश हवा असेल तर तो तिसरी, चौथी आणि पाचवी तिन्ही वर्गामध्ये ग्रामीण भागातूनच त्याचं शिक्षण झालं पाहिजे, शाळेत असला पाहिजे, तर त्याला ग्रामीण समजलं जातं. तर अशा वेगवेगळ्या माहिती घेऊन आपण या चॅनलवर येणार आहोत. जास्त वेळ मी तुमचा घेणार नाही, परंतु पुन्हा एकदा मला पालकांना विनंती करायची की आपल्याला हे माहिती असणं गरजेचं आहे. नवोदय प्रवेश परीक्षेचे काय फायदे आहेत, सैनिकी स्कूल परीक्षेचे काय फायदे आहेत, स्कॉलरशिप परीक्षेचे काय फायदे आहेत, हे जर आपल्याला माहिती असेल तर आपल्या विद्यार्थ्यांना आपण योग्य दिशा देऊ शकतात. आणि टर्निंग पॉईंट यासाठी म्हणतोय, जर तुम्हाला नवोदयसाठी विद्यार्थी गेला तर आपल्या विद्यार्थ्यासाठी 6वीपासून 12वीपर्यंतचं CBC पॅटर्ननुसार सेंट्रल गव्हर्नमेंटच्या स्कूलमध्ये मोफत शिक्षण मिळतं. म्हणजे आपला विद्यार्थी नवोदयला पात्र झाला तर 12वीपर्यंत तो CBC पॅटर्ननुसार मोफत शिक्षण घेऊ शकतो आणि तेही अगदी फ्रीमध्ये, राहणं, खाणं, जेवण आणि सर्वच काही फ्रीमध्ये. फक्त पाचवीची नवोदय प्रवेश परीक्षा पास झाला पाहिजे. सैनिकी स्कूलचं पण तसंच आहे. सैनिकी स्कूल परीक्षेचा जर विचार केला आपण तर जे मिलिटरीमध्ये असतील किंवा जे काही सैन्यातील अधिकारी आहेत, हे अधिकारी बनवण्याचं काम सैनिकी स्कूलच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीनं भारतभर चालू आहे. आणि मग आपल्याला असं वाटतं की 10वी झाल्यावर, 12वी झाल्यावर तो एखादा अधिकारी व्हावा, लेफ्टनंट व्हावा किंवा काही जनरल, अशा पद्धतीनं आपल्याला जर अपेक्षा असेल तर त्याला सैनिकी स्कूलमध्ये घातलं पाहिजे. त्याचबरोबर स्कॉलरशिप परीक्षा ही एक स्पर्धा परीक्षेचा मुख्य पाया आहे. भविष्यामध्ये आपल्या विद्यार्थ्यांना MPSC, UPSC सारख्या स्पर्धा परीक्षा द्यायची असतील तर तो स्कॉलरशिपमध्ये चमकला पाहिजे. तर अशा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेची माहिती आपल्या या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल. कोणत्या वर्गासाठी कोणत्या परीक्षा आहेत, याबद्दल सविस्तर सत्र आपण सुरू करणार आहोत. तर आज हा पहिला भाग पाहून घ्या. नक्कीच तुम्हाला थोडंसं जाणवेल की अरे आपण लक्ष देणं गरजेचं आहे. होय, मी पालकांना या ठिकाणी हे सुचवू इच्छितो की इयत्ता पाचवी स्कॉलरशिप, सैनिकी परीक्षा आणि नवोदय परीक्षा द्यायची असेल तर याची तयारी आपण दुसरीपासून, पहिलीपासून केली पाहिजे. आपल्या विद्यार्थ्यांना बुद्धिमत्ता, गणित यासारख्या सोप्या सोप्या विषयावर आपण चर्चा केली पाहिजे, त्यांच्याशी गप्पा मारल्या पाहिजेत, तरच त्याची जडणघडण किंवा त्याच्या मेंदूचा विकास त्या दृष्टीने होतो. म्हणून पुन्हा एकदा सांगतो, या सर्व स्पर्धा परीक्षेची आपण संपूर्ण माहिती या चॅनलवर देणार आहोत. आपण जर हे चॅनल पहिल्यांदा पाहिलं असेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण यानंतर आपण प्रत्येक परीक्षा, नवोदय परीक्षा, ही परीक्षा कुणाला देता येते, ही परीक्षा दिल्यानंतर नेमकं कुठं नंबर लागतो, त्याच्या शाळा कुठं असतात, किती विद्यार्थी संख्या असते याबद्दलची माहिती, सैनिकी स्कूल संदर्भाची माहिती असेल, स्कॉलरशिप परीक्षा, त्यांचे विषय, मेरिट, राज्याचं मेरिट काय असतं, जिल्ह्याचं मेरिट काय असतं, या सविस्तर माहितीसह आपण एक एक व्हिडिओ या ठिकाणी अपलोड करत आहोत. तर आजचा हा पहिला व्हिडिओ आपल्यासाठी फक्त एक सुरुवात आहे की आपण जागं झाला पाहिजे. माझ्या विद्यार्थ्यासाठी, माझ्या मुलासाठी, माझ्या मुलीसाठी जर मला काही बदल करायचा असेल तर तो दहावीनंतर नसून अगदी तिसरी चौथीपासून करणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या आणि चॅनल सोबत राहा. नक्कीच तुम्हाला नवीन नवीन अपडेट मिळत राहतील. धन्यवाद.